इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना, हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना.
ज्ञानाचा दीप पेटवल्याने अंधकार दूर होतो, नाहीसा होतो. त्याच्यासाठी मंचावर उपस्थित सगळ्या गण्यमान्यांना मी निवेदन करते की त्यांनी हा दीप प्रज्वलित करून ज्ञानाचा दीप उज्ज्वलित करावे.
तेज प्रभू न्यूज मध्ये आपले स्वागत. हिंदू खाटीक समाज संकेश्वर यांच्या वतीने प्रतिभा पुरस्कार कार्यक्रम बीरदेव मंदिर हॉलमध्ये संपन्न झाला. जितेंद्र भोपळे यांनी स्वागत व प्रास्ताविक भाषण केले. प्रमुख उपस्थिती अध्यक्ष परशुराम अशोक गायकवाड, उपाध्यक्ष व नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष सचिन भोपळे, बाळू अशोक गायकवाड, प्रभाकर गायकवाड, संजू भोपळे, किरण शेंडगे, नितीन शेंडगे, सचिन शेंडगे, विनायक शेंडगे, रोहित भोपळे, अप्पाजी शारबिद्रे, शैलेंद्र शेटके, गोलप अप्पासाहेब, व्यंकटेश शारबिद्रे, सुधीर भोपळे, पांडुरंग गायकवाड, विठ्ठल गायकवाड, सचिन गायकवाड, पप्पू गायकवाड, सागर गायकवाड, सदाशिव गायकवाड, विशाल गायकवाड, विनोद गायकवाड, राजेश गायकवाड, दिनेश भोपळे, सुरेश भोपळे, प्रकाश भोपळे, निखिल कांबळे आदी उपस्थित होते. विशाल भोपळे यांनी आभार मानले. श्रुती राजेश गायकवाड व सानिया भोपळे यांनी सूत्रसंचलन केले. तेज प्रभू न्यूज, संकेश्वर.
स्वागत करण्यासाठी राजेश पांडुरंग गायकवाड सचिन सा- सादर करण्यासाठी आम्ही आयोजित केला आहे. एक स्मृती कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यासाठी व्यासपीठावर उपस्थित श्री भोपळे यांना मी स्वागत करतो. प्रभाकर गायकवाड, संकेश्वराचे ना नूतन उपनगराध्यक्ष सचिन भोपळे, सा- खाटीक समाज संकेश्वरचे अध्यक्ष परशुराम गायकवाड, ते राजाराम भोपळे. शिक्षण फार महत्वाचं आहे, त्यामुळे आपले मुले आता शिक्षण क्षेत्रामध्ये फार पुढे येत आहेत. त्यांचं मनोबल अप करण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. याचप्रमाणे असेच पुढे आपले म- आपले समाज बांधवाचे मुले मुली पुढे यावेत यासाठी त्यांना पूर्ण प्रोत्साहन देण्यासाठी आणि सर्वांचा एक मान राखण्यासाठी आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यासाठी.
हॅलो, सर्वांना नमस्कार. आज इथे माझे खाटीक समाज, मी इथे नूतन संकेश्वरचे उपनगराध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल, त्यांनी माझा सत्कार केल्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि याच्यापुढे काही काम असले तर म्युन्सिपाल्टी असो किंवा नगरपालिका, कोणतेही काम असो आपल्या समाजाचे, त्यांनी सगळे मला भेट देऊन मी त्यांचे सगळे काम पूर्ण करून देतो. एवढं बोलून माझे दोन शब्द.
समाजाचे अ, सर्व बांधव, ओके, अ, मला मराठी अवघड आहे बोलायला, तर भरपूर मी प्रयत्न करणार आज बोलायला. हं? अ, जितेंद्र मामा आणि बाकी सगळ्या समाजाच्या बोर्ड मेंबर्सचा खूप आभारी आहे मी. हं? की आफ्टर टू इयरला पंचवीस वर्ष कंप्लीट केलो आणि पंचवीसव्या वर्षीच माझा अ, सत्कार व्हावा हे कोइन्सिडन्स आहे.
आशीर्वाद. मी खरोखरच आज खूप आभारी आहे अ, संकेश्वर अ, खाटीक समाजाची, ज्यांनी मला एवढा मोठा सन्मान दिला. ॲक्च्युली मागच्याही वर्षी जितेंद्र मामा आणि सगळ्या अ, समाज बांधवांनी अशा प्रकारचा कार्यक्रम आयोजित केला आणि तो सक्सेसफुल केला. याही वर्षी लगेचच दुसऱ्या वर्षीही त्यांनी अगदी फुल एनर्जीनी, उत्स्फूर्तपणे पुन्हा दुसऱ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. अशा छोट्या मोठ्या फंक्शन्समुळे नवीन पिढीला तर प्रेरणा मिळतेच, पण जे सध्या कार्यरत आहेत त्यांनाही आपलं कार्य, आपल्या कार्याचं कौतुक केलं जातं ही भावना येते आणि अशा प्रकारचेच कार्यक्रम दरवर्षी आयोजित केले जातात.
भगिनींना प्रणाम करते. आपल्या सर्वांच्या वतीनं हे जे आम्हाला वर्किंग लेडीजना जे सन्मान दिले गेले त्याच्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. पण ह्या सन्मान फक्त हे आमचा नाही आहे, हे ना आम्हाला प्रेरणादायी आमची फॅमिली आहे, आमचे सासू सासरे, आमचे फॅमिली मेंबर्स, समाजाने आम्हाला खूप प्रेरणा दिली आणि आम्हाला प्रोत्साहन दिलं, म्हणून आम्ही आज इथं ह्या स्टेजवरती आहोत.
सगळे श्रुती राजेश गायकवाड, हा चिमा. तर मी फर्स्ट ऑफ ऑल आपल्या हा खाटीक समाजाची खूप खूप आभारी आहे की त्यांनी आज आमचा सत्कार केला.
Good evening, one and all gathered here on this wonderful evening. I would like to extend heartfully thank to my parents. They have to talk to me importance of education and discipline. Once again, thank you all from the bottom of my heart. This honor means to so much to me. Thank you so much.
सन्मान मिळाला, जे कुणाच्या मनात ही जी काही कल्पना आली आहे, सर्वप्रथम त्यांना माझा धन्यवाद की त्यांनी आम्हाला आज संपूर्ण खाटीक समाजाची आमची ओळख करून दिली की ह्या आमच्या खाटीक समाजाच्या सुद्धा महिला ज्या आहेत की त्या काम करू शकतात. आज मी वैयक्तिक हा जो सत्कार घेतलेला आहे त्याच्या खऱ्या मानकरी आहेत त्या म्हणजे माझ्या सासूबाई सौ शकुंतला शेडगे.
Thankful everyone for arranging this function and uh, felicitating us today. And uh, I extremely greatly Thankful for my papa who have supported me in every situation, no matter what. Thank you everyone. Thank you.
ह्याला मुख्य कारण माझे मम्मी पप्पा. त्यांनी मला खूपच एज्युकेशन दिलं आहे. अजून पण मला जास्त सपोर्ट करत आहे वरच्या जॉबसाठी वगैरे. आज हे खाटीक समाजतर्फे जे हे फंक्शन तुम्ही कंडक्ट केलंय हे ब- अ, खूपच चांगला आयडिया.
This is Aishwarya Yogesh Bhopade. Thank, uh, first of all, I would like to thank all of you for giving me this felicitation, and may, it is a um, memorable moment for me. First, I would like to thank uh, Khatik Samaj of Sankeshwar for giving this uh, opportunity, and then I would thank my um, lovely husband Yogesh Bhopade for giving me permission to pursue M B A. Next, uh, next I would lo- uh, I would like to thank my parents who supported me, motivated me, and helped me a lot. Next, uh, next, last but not least, I would like to have thanks my uh, siblings, that is Aditi and Rishikant, for helping me. It may be for completion of my assignments, projects. Thank you so much. We need to help each, each other. Thank you.
या कार्यक्रमाचे गण्य लोक जे आमचे सिनियर सिटीजन आहेत त्यांचा मी आज वेळात वेळ काढून इथं अटेंड झाल्याबद्दल धन्यवाद करतो. नेक्स्ट, आमचे समाजाचे अध्यक्ष परशुराम गायकवाड आणि समाजाचे उपाध्यक्ष सचिन भोपळे यांनी या कार्यक्रमाला आभार उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल मी त्यांचेही आभार व्यक्त करतो.